समर्थ. स्वामी भक्त हो, अनेकांच्या घरामध्ये श्री स्वामींचा फक्त फोटो असतो, कधी छोटा कधी मोठा असा असतो. पण काही जणांकडे मूर्तीही असते. काही जण मूर्ती स्वतःहून घेतात, तर काही जणांकडे मूर्ती आपोआप श्री स्वामींच्या कृपेने येते. परंतु मग त्यानंतर मूर्तीचं पुढं कसं करायचं, स्थापना कशी करायची, प्रतिष्ठापना कशी करायची हे मात्र माहीत नसतं. तर तेच आता मी आज इथे सांगणार आहे, स्वामींची मूर्ती स्थापना कशी करायची. आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणं म्हणजे अतिशय गरजेचं आहे. जसे घरात कर्ता पुरुष असतो आणि त्याच्याशिवाय घर कसं अपूर्ण असतं, त्याचप्रमाणे स्वामींचे आपल्या घरात अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ते आपल्या पूर्ण जगताचे कर्ते आहेत, आपल्या घराचे तर आहेतच. ज्या ज्या स्वामी सेवेकरांकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा नवीन घेतली असेल किंवा कुणाकडून त्यांना मिळाली असेल, तर त्यांनी सेवेकरांनी पुढीलप्रमाणे स्थापना तथा गुरुवारी अभिषेक करून त्याची प्राणप्रतिष्ठा करावी. स्वामींना साधी भोळी सेवा आवडते आणि म्हणूनच सेवेकरांना